नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश आणि स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, विषय असा होता की आज झालं तर वातावरण एक नंबर. बरं, नुसतं वातावरण नव्हतं एक नंबर झालं, तर आम्ही चार मित्र एकत्र आलतो आणि आम्ही चार जण जर एकत्र आलो तर म्हणजे अचानकमध्ये भयानक काहीतरी प्लॅन होणारच होता. आणि मग काय, त्याच प्लॅनमध्ये आम्ही जाऊन पोहोचलो डायरेक्ट दर्याबाई मंदिर, वडगाव दर्या या ठिकाणी. आणि ते जाऊन पाहतो का, अर मोकार डेव्हलपमेंट झाली, कारण की मी लई दिवसातून तिथे गेलो होतो. आणि तिथे गेलो आणि माकडं नाही दिसणार असं कधी होऊच शकत नाही. आणि मग काय, तिथे गेलो, माकड दिसलं, पण आमच्या प्रसादने त्या माकडाचा कांदाच चोरला. बरं, चोरू द्या चोरू द्या, जाऊ द्या मरू द्या, काय नाही होत, जाऊ द्या मरू द्या, चोरला तर चोरला. पण ते पुढंच जाऊन तोच कांदा त्याच माकडाला खायला देत होता. त्या माकडाने अक्षरशः त्या कांद्याकडं बघितलं सुद्धा नाही, मोकार पोंग्या झाला. आणि काय मग मग काय म्हटलं, चला खाली मंदिरात. आणि काय, कारण काय मंदिर आपलं आहे खाली दरीत. मग काय, जाता जाता एक छोटासा धबधबा दिसला आणि मग काय उतरलो खाली आणि आलो आपल्या गुहेतल्या मंदिरामध्ये. जसे आपण त्या गुहेमध्ये एंट्री करतो तसंच आपल्याला समोर एक गणपतीची मूर्ती पाहायला भेटते. आणि त्या मूर्तीचं दर्शन केलं की उजव्याच बाजूला मुख्य गाभारा आहे. त्या गाभाऱ्यात गेलो आणि तिथं पाहतो का यांची काहीतरी गहन चर्चा चाललेली होती. आता ती चर्चा काय ती काय माझ्या ध्यानात नाही आली, नाहीतर मग मी तुम्हाला आता 100% सांगितले असते. मग काय, परत एकदा कोपऱ्यात उभं राहिलो आणि परत एकदा पूर्ण सीन घेतला. मंदिराच्या बाहेर आलो, उजव्या बाजूला बघतो का वरती झाल्या पायऱ्या दिसल्या. मग काय गेलो त्या पायऱ्याने वरती. पायऱ्याने जसं वरती गेलो तसं तिथं एक महादेवाचं मंदिर आहे, ते असंच गुहेत आहे. गुहेत मस्तपैकी मंदिर पाहिलं ते पण. आणि तिथून जसं बाहेर आलो का, अर एक नंबर निसर्ग दिसतोय तिथून. आणि त्याच्या बाजूला बघितलं का, आता खरोखरच खूप डेव्हलप झालं आहे तिथं, कारण की ना मस्तपैकी अशा छत्र्या बित्र्या बनवलेल्या आहेत. मग तसं सरळ त्या डोंगराने आणि निघलो पुढं चालत चालत, असं मस्तपैकी सिमेंटने बनवलेल्या छत्र्यांमध्ये आम्ही थोडाफार आराम केला. आणि आमच्या माऊली शेटला काय झालं काय माहिती, आमच्या माऊली शेट म्हणत होते की अरे नाही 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 नाही, माझा एक सायलेंटमध्ये फोटो काढा, सायलेंटमध्ये. आता सायलेंटमध्ये फोटो कसा असतो ते काय आम्हाला शेवटपर्यंत कळालं नाही. आणि तिथं काय आपल्याला काय गोदाड्या बेदाड्या नव्हत्या झोपायला. म्हणलं आता आपल्याला घरी जावंच लागेल. आणि मग काय निघलो हसत खेळत घरी आणि काय मग.